Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी Milind Jadhav, TV10. आश्चर्यकारकरित्या आम्हाला एक व्यक्ती भेटलेली आहे आणि ते आहे चेकमेटचे माने सरकार. तर त्यांच्याशी आपण बोलणार. सर धन्यवाद.
नमस्कार.
आणि सगळ्यात TV10चा आजचा आनंदाचा दिवस असा आहे की तुम्हाला TV10 तुमच्यापर्यंत पोहोचलं आहे, हे फार महत्त्वाचं. आमचे हे आदर्श आहेत, आमचे गुरु आहेत.
अरे बापरे!
ज्यावेळी आमचं काही नव्हतं त्याचवेळी यांचं 1 लाख सबस्क्रायबर झालं होतं. 1 लाख हा फार मोठा टप्पा आहे. सर काय म्हणाल सर, विशेष करून आजच्या ह्याच्यावर सुद्धा आणि TV10च्या प्रवासाबद्दल काय म्हणाल सर?
नाही, खरं सांगायचं म्हटलं तर TV10 बऱ्याच म्हणजे आज तुमची माझी भेट बऱ्याच वर्षानंतर होते. काही वर्षांपूर्वी आपण फोनवर बोललेलो होतो आणि आपली भेट काय होत नव्हती. आज अनायसे या सिटी प्राईडच्या कार्यक्रमात भेट झालेली आहे. खरं तर तुमच्या बातम्या आम्ही नेहमी पाहतो आणि खूप धडाडीनं तुम्ही विषय जे मांडता, विशेषतः pune महानगरपालिकेतले बरेच विषय असतात आरोग्याच्या संबंधी, अतिक्रमणांच्या संबंधी मी अनेक व्हिडिओ तुमचे पाहिलेले आहेत. खूप चांगलं काम तुमचं चालू आहे आणि तुमच्या कामाला नक्कीच शुभेच्छा.
जर गुरुकडनं आम्हाला सर्टिफिकेट मिळाली, फक्त अंगठा मागू नका सर आमचा, ह्याच्यासारखा द्रोणाचार्यसारखा.
अंगठा हा लाईक असतो आणि लाईक हा केलाच पाहिजे आणि आपल्याकडे अंगठ्याला फार महत्त्व आहे.
<laughs> क्या बात आहे. तर तो मात्र जरूर.
ज्या व्हिडिओला लाईक होईल तेव्हा आपलंही रूप वाढतं. त्यामुळे TV10च्या सर्व प्रेक्षकांना मी खरं तर विनंती करीन की हा जो व्लॉगर असतो, हा ऑनलाईन यूट्यूबर असतो, हा एका लाईकसाठी तुमच्या काम करत असतो. तुम्ही त्याचा व्हिडिओ पाहता तेव्हा त्याला काहीही पैसे मिळत नाही, त्याचा आर्थिक उन्नती होत नसते. पण तुम्ही लाईक जर केला तर त्याची मनातून जी एक मनोबल असतं ते तुमच्या त्या एका लाईकमुळे वाढतं, कमेंटमुळे वाढतं. आणि तुम्ही चॅनल सबस्क्राईब करा अगर नका करू, तुम्ही एकदा व्हिडिओ पाहिला तर यांचे व्हिडिओ तुम्हाला पुढे भविष्यात पाहायला मिळतील. पण लाईक आणि कॉमेंट हे जर तुम्ही केलं तर TV10च्या जे संपादक आहेत त्यांचंही मनोबल वाढेल, त्यांचे पत्रकार आहेत त्यांचंही मनोबल वाढेल आणि हे मनोबल त्यांना आणखीन काम करण्यासाठी ऊर्जा देईल. त्यामुळे खरं तर माझा TV10च्या सर्व प्रेक्षकांना आव्हान असेल की हे TV10चं चॅनल सबस्क्राईब करा, पण प्रत्येक व्हिडिओ लाईक करायला विसरू मात्र नका.
धन्यवाद सर, खूप चांगले शब्द आणि आम्हाला आत्ताच स्फुरण चढलेलं आहे. सर, चेकमेट टाइम्सचं पुढचे काय प्लॅन्स आहेत? पुढच्या एका वर्षाचे, 2 वर्षाचे काय प्लॅन आहेत? कारण का आमच्या माहितीप्रमाणे 1,74,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, पण चेकमेट टाइमसुद्धा हे सबस्क्रायबरवर अवलंबून नाहीच आहेत.
बरोबर.
त्यांचे तुम्ही बाईट्स बघत असाल, मी तर ते बघतच शिकलेलो आहे. काय पुढचं प्लॅन आहे सर?
नाही, कसं आहे माहिती आहे का, प्लॅन असा प्लॅन करून चेकमेट टाइम्स मार्केटमध्ये आलंच नाही. म्हणजे आज आहोत आणि उद्या नाहीत. आमचे आत्ता काही दिवसांपूर्वी तुम्हाला सर्वांना माहीतही असतील, हेमंत कुलकर्णी नामक आमचे पत्रकार मित्र होते, संपादक मित्र होते, विद्या संस्कार नावानं त्यांचं प्रिंट चालत होतं आणि ते अशाच एका पत्रकार परिषदेत गणेश कला क्रीडा मंचमध्ये अटॅक येऊन गेले. त्यांचेही काहीतरी प्लॅन असतील ना पुढचे, गेले ना अटॅक येऊन. मग आपणही आता प्लॅन करून काही काम करू नको करायला. आपण आज आहोत, आनंदात राहूयात, आनंदात जगूयात, आजचा दिवस आनंदात काढूयात, येणारे क्षण आनंदात काढूयात. प्लॅन वगैरे काही नाही, आपले येतील तसे कामं करत राहा, भविष्य आपलंच आहे.
क्या बात आहे सर, जास्त काय त्रास देत नाही.
बहुत बढिया. सेल्फी.
तर मित्रांनो, जसं तुमचं समाधान होणार नाही एवढ्याशा इंटरव्ह्यूवरनं, तसं माझंही झालेलं नाही आहे. मी त्यांच्याकडे एक प्रॉमिस घेतो आहे सर, आपल्याला पत्रकाराचा प्रतिकार नावाचा TV10वर आम्ही एक नवीन सुरुवात केलेली आहे. मला त्याच्यामध्ये यूट्यूबर्स, विशेष करून यूट्यूबर्स, त्यांची प्रगती, ह्यांचं म्हणजे त्यांचे काय एम्स आहेत किंवा त्यांचे काय प्लॅन्स आहेत हे आपल्याला लोकांसमोर सांगायचे नवीन यूट्यूबर्ससाठी. तर मला ह्या कॅमेरावर प्रॉमिस द्या, प्रॉमिस द्या की तुमची इंटरव्ह्यू आपल्याला एक पुढच्या आठवड्यामध्येच आपल्याला करायची आहे सर.
100%. नक्की नक्की करूया, नक्की करूया.
ओके, आणि जेन्युन आपल्याला इंटरव्ह्यू करायची.
100% जे आहे ते खरं आहे आणि माझ्याकडे खरं असतं तेच मी बोलतो, जे मनात येईल ते बोलतो.
हां,
मला पॉलिटिकल लँग्वेजमध्ये बोलणं किंवा कोणत्या हातचा राखून बोलणं जमत नाही आणि त्यामुळे मी कमी दिसतो, माझ्या बातम्या दिसतात.
तर मित्रांनो, आजच्या TV10 daily व्लॉगमध्ये मी इथे सिटी प्राईडला आलेलो आहे. इलू इलू म्हणून जो मराठी पिक्चर आहे त्याबद्दल तर सांगतोय आणि योगायोगानं आमच्या गुरूंची आम्हाला भेट झालेली आहे. तर आपण पुढचा आणखीन हा व्लॉगचा पुढे कंटिन्यू होणार आहे, ते तुम्ही बघत राहा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.